नमस्कार आज आपण माडा लोकसभेच्या उमेदवाराच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आपण फेसबुक लाईव्ह लाई आलोय खर तर फेसबुक लाईव्ह यायचं कारण आज उन्हाची तीव्रता एवढी आहे की गावागावामध्ये गेलं तर पन्नास शंभर लोक जमा होतात आणि मोठ्या नेत्यांच्या सभेमध्ये <coughs> सगळ्यांना बोलायला वेळ नसतो सगळ्या बाजू आपली बाजू आपल्याला मांडता येत नाही आणि मग मी असा विचार केला की टेक्नॉलॉजीचा उपयोग करावा आणि आपण फेसबुक लाईव्ह वरती आपलं भाषण करावं आज निवडणुकीची प्रचाराची धामधूम मध्यावरती आलेली आहे आठ नऊ दिवसामध्ये मतदान आहे निवडणूक लोकसभेची आहे मग लोकसभेची निवडणूक असताना आपण विचार केला पाहिजे की आपण कुणाला मत द्यायचं आणि द्यायचं तर का द्यायचं गेल्या दहा वर्षामध्ये देशाचं खूप मोठं काहीतरी होईल म्हणून आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं परंतु आपल्या अपेक्षा फोल ठरल्या आणि आज नरेंद्र मोदीला पर्याय कोण हा जो ब्रह्म त्यांना झाला होता आता सगळ्या भारत देशामध्ये वातावरण असं दिसतंय की नरेंद्र मोदी फक्त नको उद्या कोण येईल कोण कौन चालवल कोणाला जमल काय होईल ते बघता येईल पण नरेंद्र मोदी अमित शहा नको आपल्या मतदारसंघापुरता जर आपण विचार केला तर आपल्याला भारतीय जनता पार्टीचा काय त्रास झाला की काय एवढा तिरस्कार आपण करायला ला लागलो गेल्या अडीच तीन वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची कुठलीही निवडणूक नाही पंचायत समितीचा सदस्य नाही सभापती नाही जिल्हा परिषद सदस्य नाही जिल्हा परिषदचा अध्यक्ष नाही जिल्हा कमिटीचे सभापती नाहीत नगरसेवक नाही नगराध्यक्ष नाही महापौर नाही यामुळे सगळी यंत्रणा ही नोकरशाहीच्या हातामध्ये गेलेली आहे आणि नोकरशाही ही पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या अंडर असल्यामुळं आज ग्रामीण भागातल्या निमशहरी भागातल्या सामान्य कार्यकर्त्याला जर काही पुढारपण करू वाटलं पंचायत समिती सदस्य होऊ वाटलं जिल्हा परिषद वाटलं तर त्यांच्यासाठी सगळे रस्ते हे बंद झालेले आहेत आणि पूर्णपणे भ्रष्टाचार हा या ठिकाणी सुरू आहे म्हणून भारतीय जनता पार्टीचा सामान्य माणसाला राग यायला लागलाय दुसरं कारण असं की शेतमालाला कुठलेही भाव नाहीये परदेशामध्ये ज्या गोष्टीला भाव असतो त्यावेळेस निर्यात बंदी करायची सहा हजार रुपये आम्ही महिन्याला वर्षाला देतो शेतकऱ्याला भीक म्हणून सांगायचं आणि सहा लाखाचं त्याचं नुकसान करायचं शेती धोरण ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी बोलत होते त्या पद्धतीनं असेल बावीस लाख शेतकऱ्याचा दुप्पट उत्पन्न होईल असं त्यांनी सांगितलं होतं परंतु आज खताच्या किमती असे असतील ते, ते सगळ्या शेती साठी लागणारी साहित्य त्या जीएसटी प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे आणि आज शेतकऱ्याला शेती करू करावी अशी वाटत नाही दुधाची काय अवस्था आहे वीस पंचवीस रुपये रुपये लिटर शेतकऱ्याला वैरण परवडत नाही या ठिकाणी केंद्र सरकारचा काही उपयोग झाला नाही गॅसच्या किमती घरगुती वापराच्या आज हजार अकराशे रुपयाला गेले डिझेल पेट्रोल काही कारण नसताना आज पन्नास रुपये पर लिटर हा केंद्र आणि राज्य सरकारचा टॅक्स त्या ठिकाणी जातोय म्हणजे लोकांना द्यायचं फार थोडं आणि घ्यायचं अति यामध्ये प्रत्येक सामान्य माणसाचं कंबरड मोडलेलं आहे तिसरी गोष्ट अशी की आपल्या भागाचे खासदार आपण निवडून देताना काम ही अपेक्षा फार नव्हती परंतु आपल्यावरती गेल्या पंचवीस वर्षामध्ये म्हणजे मी दोन हजार एकोणीस सालचं सांगतो पंचवीस वर्ष आपल्यावर जेव जुलमी आणि हुकुमशाही राजवटीला विरोध करतील राजघराण्यातला एखादा माणूस आलाय आणि तो हे आपल्या डोक्यावरच ओझ काढेल असं वाटलं दुर्दैवानं त्यांनी काम किती केलं काय केलं हा भाग आपण नंतर विचारू पण त्यांनी त्यांच्याशी हात मिळवणी केली आणि मग या तालुक्यातल्या सामान्य मतदाराला आपली कुठंतरी फसवणूक झाली ही त्याच्या मनामध्ये भावना ही खूप मोठी झाली आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये या ठिकाणी लाट तयार झाली दुसऱ्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन मोठे पक्ष जे संस्थापक होते त्यांच्याकडनं हे पक्ष काढून कसे घेतले हे महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलेलं नाही आज पवारसाहेब जिवंत असताना पवारसाहेबांनी काढलेला पक्ष आज तो सभापती असतील निवडणूक आयोगाचे अध्यक्ष असतील किंवा कोर्टाचे जज्ज असतील सामान्य जनतेच्या मनामध्ये अशी भावना झाली की भारतीय जनता पार्टीला जो निर्णय पाहिजे तो त्या संस्थेमध्ये घेतला जातो दुसरं काय झालंय आज की कुठल्याही पुढाऱ्याला मान वर काढून बोलायची सोय राहिलेली नाही काहीतरी बोलावं तर आपलं कुठलं तरी मागचं काहीतरी एखादं खुसपट काढून आपल्याला जेलमध्ये टाकलं जाईल आणि जेलमध्ये एकदा टाकल्यानंतर कुठलीही न्याय व्यवस्था न्याय देणारी राहिलेली नाही असं सामान्य जनतेचं मत झालंय आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला मत द्यायचं नाही आता आपले जे उमेदवार होते गेल्या वेळचे पाच वर्ष खासदार होते आता त्यांना पुन्हा तिकीट मिळाले आम्हाला त्यांच्याकडनं काय अपेक्षा होत्या आम्हाला त्यांच्याकडनं जिल्हा परिषदचा रस्ता अपेक्षित नव्हता राज्य शासनाचं काम अपेक्षित नव्हतं माडा हे शहर मतदारसंघाला नाव असणार शहर माझ्या माहितीप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये स्वतः आता मला देशाचं काय माहीत नाही पण आख्या महाराष्ट्रामध्ये ज्या मतदारसंघाला गावाच नाव शहराला नाव आहे आणि त्याला हायवे नाही असं एकमेव असेल माडा की माड्याला लोकसभेचा मतदारसंघ असून ते हायवेने जोडलेलं नाही म्हणजे नॅशनल हायवे म्हणजे केंद्रीय रस्ता लोकसभेचा मतदारसंघ परंतु केंद्रीय रस्ता त्या ठिकाणी नाही आणि हे करण्यासाठी तुळजापूर शिंगणापूर रस्ता हा जर कावडकाठी महामार्ग शिवशक्ती महामार्ग झाला तर माडा शहर लोकसभेच्या मतदारसंघाचं नाव असलेलं गाव हे हायवेवरती येईल म्हणून आम्ही प्रयत्न केला परंतु ह्याचं श्रेय संजय कोकाट्याला मिळेल म्हणून ह्या आमदाराला माडा तालुक्याच्या आमदाराला दुसऱ्याने कुणी केलेलं काही चालत नाही त्यांनी दोन लाखाचं त्यांना लीड देतो असं आम्ही दाखवलं सांगितलं हा रस्ता करू नका माड्याला रेल्वे स्टेशन आहे आपले खासदार साहेब त्या रेल्वेच्या कमिटीवरती आहेत पण माड्यामध्ये एखाद दुसरी लोकल सोडली तर कुठलीही रेल्वे त्या ठिकाणी थांबत नाही तिच्या अवस्था मुडलिम शहराची आहे मुडलिम शहराला हायवेवर मी गावात यायला जागा नाही रस्ता नाही दुर्लक्षित असं हायवेनी नाकारलेलं गाव आहे त्या ठिकाणी एखादा उड्डाण पूल जर झाला असता तर त्या ठिकाणी आपल्या मुडलिमकराची सुविधा त्या ठिकाणी चांगली झाली असती कुर्डुवाडी शहरामध्ये वर्कशॉप होतं त्यालाही कुठल्या प्रकारचं काम आलं नाही त्या कुर्वाडी गावातनं आज जर इकडून पलीकडे जायचं असेल तर पूर्ण बायपास पाच सात किलोमीटर सामान्य माणसाला ज्याला गाडी आहे त्याला शक्य आहे पण एखाद्या मोटरसायकल वाल्याला वगैरे जायचं असेल तर किती त्रास होतो म्हणजे रेल्वेच्या बाबतीमध्ये काय काम झाले नाही आज लातूरवर न येणारा माडा लोकसभेमधला रस्ता त्या रस्त्यावरती आता नु, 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 नुसतं डांबरीकरण झाले तिथं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही जातेगावरनं करमळ्यावरनं येणारा माडा लोकसभेतल्या रस्त्याचं कुठलंही काम झालेलं नाही हाकलूजकडे जाणारा ना माडा विधानसभा मतदारसंघातला माडा लोकसभेच्या रस्त्याचं कुठल्याही प्रकारचं काम पूर्णत्वाला झालेलं नाही पुणे सोलापूर रस्ता हा दोन हजार बाराच्या अगोदर झालाय मुरणी गावातल्या रस्त्याचं उद्घाटन दोन cool हजार सोळा मध्ये झालंय ह्या खासदारांनी किमान गावातल्या साईड गटरचं काम तरी करावं नगर रस्त्याचं काम करावं लातूर टेंबुर्णी रस्ता फोर लेन होणार त्याचं तरी काम करावं किंवा अकलूजला जाणारा जो लातूर सातारा रस्ता आहे त्याच्यावरती असे अनेक पाच सात वर्षापासून पडलेले आहेत शिवाय पंचवीस चार पासून गावात जाणारा आणि दोन नंबर गटाच्या अलीकडे जिथून पालखी मार्ग बायपास जातो तिथला सहा किलोमीटरचा रस्ता आजही कुणाकडे आहे लातूर सातारा वाल्यांकडे आहे का पालखी मार्गामध्ये आहे तेही कळत नाही आज टेंबुर्णी शहरामध्ये कुर्डवाडी चौकापासून उड्डाणपुलापासून पुलीस स्टेशन पर्यंत हा रस्ता सुद्धा इस्टिमेट प्रमाणे व्हायला तयार व्हायला पाहिजे होता परंतु या आपल्या आमदारांचं अतिक्रमण वाल्यांना खूप सपोर्ट असतो रस्ते बारके झाले तरी चालतील गावात माणसं नाही आले तरी चालतील पण माझ्या पार्टीच्या माणसाचं अतिक्रमण राहिलं पाहिजे आणि हे सगळं ह्या खासदारांनी ह्या आमदारांनी हे, हे सगळं केलं म्हणून आज आम्हाला असं वाटतं की हे कुठंतरी संपवायचं असेल तर ह्या खासदारांनी हजार कोटी तासाला आणले का काय त्यांचं गणित चुकलं मला माहित नाही परंतु मी रक्ताचं पाणी केलं होतं मला एक लाईटचा खांब दिला नाही काम तर माझं दुसरं कुठलं व्हायचं लांबच राहिलं माझी समोरासमोर बसून त्यांना विचारायची तयारी आहे की संजय कोकाटे मी तुमचा संजय कोकाटे लाभार्थी आहे का मी कधीही कोणाचा लाभार्थी नाही मी त्या ठिकाणी स्वतःच्या गाडीनं तुमचा रक्ताचं पाणी करून प्रचार केला पण मी शिवसेनेत गेलो भले मित्र पक्ष असो पण तुम्हाला तुमचा पक्ष सोडून दुसऱ्याला त्या ठिकाणी मोठं होऊ द्यायचं नसतं माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेची युती असताना सुद्धा राष्ट्रवादीच्या आमदारांना मदत करून त्यांच्या मुलाला उमेदवारी द्यायची म्हणून त्या ठिकाणी गद्दारी केली आणि मग अशा भारतीय जनता पार्टीला मत द्यायचं नाही मग माझ्या वैयक्तिकसाठी सांगत नाही मी तुम्हाला हे सगळे मुद्दे सांगितले आता आपण तालुक्याच्या नेतृत्वावरती येऊ तालुक्याच्या नेतृत्वाचा काय काय त्रास होतोय आज मला सांगा कोट्यावधी रुपयाचे शेअर्स घेतले कोट्यावधी रुपयाच्या अनामत आज त्यांच्याकडे आहेत त्याच्यामध्ये त्यांना व्याज नाही डिव्हिडंड नाही अनेक लोकांच्या नावावरती तीन तीन चार चार बँकेतनं कर्ज काढली कर पुन्हा ती कर्ज ओटीएस मध्ये काढली आणि त्यांचं सिबिल खराब केलं आज काठेच्या बाबतीमध्ये काय बोललं जातं रिकव्हरीच्या बाबतीमध्ये काय बोललं जातं आज त्यांचा गाळफामध्ये देशात पहिला नंबर असतो पण दरामध्ये कधी पहिला नंबर आलेला नाही चालू सीझनला जर बघितलं असेल तर पंचवीसशे केले दुसऱ्याने सत्तावीसशे केले की साडे सत्तावीसशे केले दुसऱ्याने अठ्ठावीसशे केले की साडे अठ्ठावीसशे केले मग पहिल्यांदा अठ्ठावीसशे द्यायला का परवडत नव्हतं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्या लोकांना जेवढं पिळवणूक करता येईल तेवढी तुम्ही करता आज कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये काय आहे माडा तालुक्यामध्ये रोज पेपरमध्ये छापून येतं आज दोन कोटी आले उद्या दहा कोटी आले निधीचा पाऊस पाडणारे आमदार उद्घाटन करता पण त्या रस्त्याचं काम क्वालिटीचं झालंय का हे बघितले का ह्या कॉन्ट्रॅक्ट वरती गावागावातले आपले पुढारी सांभाळायचे त्यांनी ते उद उद करायचं आणि अशा प्रकारे मतदारसंघामध्ये वर्चस्व ठेवायचं जनतेला पण माझी विनंती आहे कशाला पाहिजेत तुम्हाला आमदार खासदारसाठी कारखानदार शिक्षण सम्राट बघितलं आज कुणाला कधी नोटीस येईल कुणाला कधी अटक होईल कुणाला कधी पक्ष बदलावं लागेल मग आपल्याला पैसेवाला उमेदवार पाहिजे असतो आणि पैसेवाला उमेदवार मग हे असे काहीतरी चुका करतो आणि मग त्या ठिकाणी आपण भर प्रचारामध्ये आपल्याला समजत नाही की हा माणूस राहणार आहे का जाणार आहे ह्या सगळ्या गोष्टीचा उपाय काय करायचा ह्या सगळ्या गोष्टीची सोडवण कशी करायची जर भारतीय जनता पार्टी पुन्हा सत्तेत आलं तर काय होईल ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल की कुठल्याही प्रकारे कुठल्याही पद्धतीमध्ये आज भारतीय जनता पार्टीला हद्दपार करावं लागणार आणि हे करण्यासाठी आपल्याला त्यांच्या विरोधामध्ये मतदान करावं लागेल आज आदरणीय पवार साहेबांनी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी युवक म्हणून घेतायत स्वतःला म्हणजे समाज त्यांना युवक म्हणतोय एवढं त्यांचं काम आहे त्यांनी या ठिकाणी धैर्यशील मोहितेसारख्या कर्तबगार तरुणाला उमेदवारी दिली त्यांच्या माग असं काही काम जास्त नाहीये त्यांना ते खासदारकीच्या पदाला न्याय देऊ शकतील आणि मोहिते पाटलाकडे विजय नाही त्यांना दहा वर्षे वीस वर्ष पुढच्या काय करायचं हे त्यांच्या लक्षात येतं ज्यावेळेस आदरणीय विजयसे मोहिते पाटील साहेबांनी उजनीतला गाळ काढला तर उजनीच्या गाळावरती कृष्णा भीमा होऊ शकतं पन्नास हजार कोटी रुपयाचा त्या ठिकाणी गाळ वाळू आहे म्हटलं त्यावेळेस त्यांना वेड्यात काढलं आणि आज अनेक लोक त्या ठिकाणी महसूलला हाताला धरून प्रचंड अशा प्रमाणावर त्या वाळूची चोरी सुरू आहे आणि ही सगळी मंडळी वाळू चोरी असतील मटकावाले असतील जुगारवाले असतील हे सगळी मंडळी या ठिकाणी या सगळ्यांच्या छायाछत्राखाली काम करत असतात आम्ही दुर्लक्ष करतो आम्ही असं म्हणत नाही की आम्हाला काहीतरी द्या जा तुमचं चालू द्या आम्ही दुर्लक्ष करतो परंतु माझी ह्या सगळ्या मंडळीला सुद्धा विनंती आहे की तुम्ही चार पैसे मिळवत असताना तुम्ही राजकारण करू नका कारण नुसते पोलिसांना हप्ते दिले आणि आमदाराचा खासदारचा तुमच्यावर आशीर्वाद आहे म्हणजे तुमचे व्यवसाय चालत नाहीत आम्ही सुद्धा त्या ठिकाणी दुर्लक्ष करतो आज आपल्या तालुक्यामध्ये कारखानदारी माझं पोरग माझा ट्रॅक्टर माझा ऊस ह्याच्या बाहेर काय राहिलेलं नाही आम्ही म्हणतो कारखानदारीचं सगळं तुमचं बरोबर आहे सगळं तुम्हाला राहू द्या तुम्ही फक्त कारखानदारी चालवा यांना वेळ आहे का दोनशे दिवस यांच्या मध्ये जातात साठ दिवस यांच्या अधिवेशनात जातात ऐंशी दिवस यांची मुंबईला फेऱ्या मारण्यात जातात आज ह्या मतदारसंघामध्ये काय काम करा त्यांना वेळ आहे का म्हणून या ठिकाणी खासदार वेगळा आमदार वेगळा सभापती वेगळा मार्केट कमिटी वेगळी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या माणसाला संधी दिली पाहिजे आणि मी तुम्हाला सांगतो सगळ्यांना आपल्याला ह्या वेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपला देशातून काढावं लागेल कारण ह्या वेळेस जर भाजप देशातून नि, निग निघालं नाही तर आपल्याला लोकशाहीची ताकद ज्या मताच्या रूपानं आपण बाहेर काढायचं म्हणतोय ती सुद्धा आपली हिरावून घेतली जाईल संविधान बदलायचं जा चर्चा रोजच होती आरक्षणाच्या बाबतीमध्ये धनगर समाज असेल मराठा समाज असेल आज जरांगे पाटला सारख्यावरती जर तुम्ही एसआयपी नेमत असाल आणि मराठ्याच्या माणसांना तुम्ही विचार करायला भाग पाडत असाल आज मराठ्याचा कुठलाही तरुण पोरगा भारतीय जनता पार्टीला मत द्यायचं म्हणत नाही धनगर समाजाचा कुठलाही मत द्यायचं म्हणत नाही दलित समाजाचा कुठलाही भारतीय जनता पार्टीला मुस्लिम समाज भारतीय जनता पार्टीला मत द्यायचं म्हणत नाही आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आता सगळ्यांना विचार करायची वेळ आलेली आहे प्रत्येक निवडणुकीचे संदर्भ वेगळे असतात उद्या उद्याची विधानसभा वेगळी असेल त्यावेळेचे प्रश्न वेगळे असतील इश्यू वेगळे असतील पण आज मात्र या दोन जोडगोळीला या देशाच्या राजकारणातून बाहेर काढणे ही एकमेव टार्गेट आपल्याला सगळ्यांना ठेवावं लागणार आहे आपल्या ला आप भागातला खासदार असेल तर आपल्याला काय होतं आपल्या भागातला खासदार नसेल तर गेल्या पाच वर्षामध्ये आपल्याला एक एक साधं पत्र घ्यायला सुद्धा किती त्रास झालाय आम्ही हे खासदार जनतेचे म्हणून निवडून आले पण जनतेचे म्हणून ते राहिलेच नाहीत ते झाले मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांचे आणि त्यांचा कधी सामान्य माणसामध्ये वावर झाला नाही माझी तुम्हाला विनंती आहे की या ठिकाणी शिंदे कुटुंबियांचं जुलमी जोपर्यंत आपल्या तालुक्यावरनं हुकुमशाही निघत नाही तोपर्यंत ते आमदार आहेत तोपर्यंत आपण त्यांचं काही करू शकत नाही कारण आमदारकीचं एवढं मोठं कवच आहे की मी त्यांच्या विरोधात एवढ्या प्रचंड तक्रारी केल्या परंतु आमदारकीचं कवच एवढं मोठं आहे की ते त्यांचं मी त्यांचं काही करू शकलो नाही पण मला खात्री आहे की लोकसभेला उद्या या ठिकाणी सामान्य माणसानं ठरवलंय पहिल्यांदाच ही निवडणूक लोकांनी हातात घेतली ज्याप्रमाणे पंजाबमध्ये सगळ्या मोठ्या मोठ्याने त्यांना घरी बसवलं मोबाईलच्या दुकानात काम करणारा कंपाऊंडर शाळेत झाडू मारणारे अशी लोक निवडून आली आणि त्यावेळेपासून मी आपल्या भागातल्या अनेक लोकांची चर्चा करताना म्हणत होतो की पंजाब हे सुद्धा आपल्या भारतातलं आहे महाराष्ट्र चार दिवस उशीर येईल पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुमचा पैसेवाला उमेदवार नको कारखानदार उमेदवार नको ताकदवान उमेदवार नको जनतेचा आपला वाटणारा काम करणारा उमेदवार पाहिजे असे दिवस येतील आणि आज उमेदवार ठरायच्या अगोदर या ठिकाणी तुतारी निवडून आलेली आहे कुणीही उमेदवार दिला तरी तुतारी निवडून आले असती पण दुधात योग महिते पाटलासारखं दमदार घरानं आदरणीय पवारसाहेबांनी या ठिकाणी दिलं आपण येत्या सात तारखेला तुतादा तुतारीधारी माणसाच्या समोरचं बटन त्या ठिकाणी दाबून आपण लोकसभेमध्ये माडा लोकसभा सभेमध्ये महाविकास आघाडीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार गटाचा खासदार आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचा आहे बाकी बोलण्यासारखं भरपूर आहे आणि मला वाटतं की साठी जे सगळं लागणार आहे ते मटेरियल आपण बऱ्यापैकी आपल्याला सांगायचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी इथल्या आपल्या आमदारांना सवय आहे की सगळं असं भूलभुल या वातावरण हिपनॉटिझम करायचं लोकांच्या आजही मला विशेष वाटतं की जे सगळं वाईट घडले ते सगळं बबनदादाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आशीर्वादाने घडले घडलंय तरी सुद्धा अजून माझे जुने जाणते बुजुर्ग लोक बबनदादाला नावं ठेवायला किंवा त्यांची चूक काढायला तयार नाहीत याचे वाईट वाटतं आणि शेवटी पुन्हा एकदा सांगतो की आता बंद करा कारखानदार पाहिजे आमका पाहिजे तमका पाहिजे त्याची क्वालिटी काही नसते त्याला कारखाना सोडून दुसऱ्या कामाला काही वेळ नसतो पण आपल्याला प्रत्येक गावागावामध्ये चार हजाराचा टोळ जा का उमेदवार पैसेवाला मालवाला पाहिजे मालवाला उमेदवार बघितलं की तो माल काढायचं काम करतो आज मताला हजार दोन हजार घ्यायचं आणि भ्रष्टाचारामध्ये तालुक्यात आपल्या प्रत्येक कामामध्ये पाच पाच लाख दहा दहा लाख द्यायचे आज काय परिस्थिती आहे नोंद लावायला किती पैसे घेतले जातात रस्त्याच्या केसेची काय अवस्था आहे आज मोजणी ऑफिसची काय अवस्था आहे कॉन्ट्रॅक्ट मध्ये काय अवस्था आहे आणि हा हा सगळा भ्रष्टाचार आपल्या चाललेला आहे सगळ्या लोकांचं चाललंय तुम्ही तिकडे काय करता आम्ही बघायचं नाही आम्ही काम काय करतोय तुम्ही बघायचं नाही म्हणून माझी सामान्य जनतेला विनंती आहे की बदलाच्या दिशेनं पहिली सुरुवात लोकसभेला करूया तुमच्या आमच्या सर्वांच्या नशिबाने वातावरण चांगला आहे आणि तुतारी आपल्याला निवडून आणायची आणि आपण निवडून आणन आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं दिल्लीतलं वजन वाढवण्यासाठी यांचं बळकट करण्यासाठी यांच्या मनातल्या महाराष्ट्राला पुढची दिशा देण्यासाठी आपल्याला हे करायचंय आणि नुसतं आपण करायचं नाही आपल्या शेजारी पाजारी मित्र पै पाहुणे सगळ्यांना सांगायचंय की या देशातली लोकशाही संविधान जिवंत ठेवायचं असेल अनेकांचं दिलेलं बलिदान ते जर वाचवायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केल्याशिवाय पर्याय नाही कुठल्याही लोकांच्या कामाकडे लोकांच्या गरजेकडे लक्ष जाऊ नये अशा प्रकारची जात धर्म पंथ अशा काहीतरी चाललेलं असतं आज सोशल मीडियावरती पूर्ण इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडियावरती बंधनं टाकलेत सत्ताधाऱ्याच्या विरोधात काय लिहिजे लिहायचं ते सगळे विरोधाच्या विरोधात लिहायचं या सगळ्यांचा परिणाम असा झालाय आज अनेक माणसं विनाकारण तुरुंगामध्ये डांबली गेलेत त्यामुळं आता कोण काय देते कोण काय आश्वासन देते कोण म्हणते भारत जगात जगाचा गुरु होणार आहे लोकशाही राहणार नसेल तर आम्हाला गुरुही नको शिष्य कारण चीनमध्ये भयंकर आर्थिक प्रगती झाली पण लोकशाही नाही अनेक देशामध्ये दे आखाती देशामध्ये दे भयंकर पैसा आहे पण तिथे तुम्हाला आजादी नाही त्यामुळे आम्हाला आमची जी लोकशाही आहे आमचं जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे हे टिकवायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी येत्या सात तारखेला धैर्यशे मैद्री पाटील साहेबांना खासदार करावं आपण कराल अशी शंभू महादेव चर्णी प्रार्थना करतो नमस्कार